मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पदावली या टॉपिक वरती मागील 4 ते 5 वर्षामध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीला जे जे प्रश्न पडणार होते ते आपण बघणार आहोत. ओके, रोज 15 याप्रमाणे अगदी 100 पेक्षा जास्त प्रश्न आपण आपल्या या चॅनलवरती बघणार आहोत. ओके, याआधी मी बघा शेकडेवारी, घातांक आणि वयवारी या टॉपिकचे व्हिडिओ टाकलेले आहेत. जर तुम्ही ते बघितले नसतील तर बघा नक्की जाऊन ते बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देऊन ठेवलेली आहे. आता पदावलीवरील प्रश्न सोडवण्यासाठी बघा तुम्हाला बॉडमासचा नियम माहित असणं गरजेचं आहे. आता बॉडमासचा नियम म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल बघा, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे सर्व जर तुम्हाला एकाच प्रश्नामध्ये आलं तर ते सोडवण्यासाठी बॉडमासचा नियम युज करतात. फॉर एक्झाम्पल बघा, बी म्हणजे काय? कंस. बी म्हणजे कंस, त्याला इंग्लिशमध्ये ब्रॅकेट म्हणतात. Okay, bracket. Okay, हा जो बॉडमास आहे बघा या ठिकाणी लिहून ठेवतो बॉडमास. हा जो बी आहे त्याला म्हणतात ब्रॅकेट. ओके, त्यानंतर हा जो ओ आहे त्याला म्हणतात ऑफ. हा जो डी आहे बघा त्याला म्हणतात डिव्हिजन. त्यानंतर हा जो एम आहे त्याला म्हणतात मल्टिप्लिकेशन. ओके, त्यानंतर हा जो ए आहे त्याला म्हणतात ऍडिशन आणि हा जो एस आहे त्याला म्हणतात subtraction. Okay, bracket of division, multiplication, addition, subtraction म्हणजे बॉडमास. आणि हा नियम वापरून तुम्ही बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार जर मिक्स आलेला असेल एका प्रश्नामध्ये तर तुम्ही तो प्रश्न सोडू शकता. ओके, फॉर एक्झाम्पल बघा, 2 अधिक 2 वजा 2 गुणिले 2 आणि भागिले 2 असा एक प्रश्न मी तुम्हाला दिला. ओके, 2 अधिक 2 वजा 2 गुणिले 2 आणि भागिले 2 असा जर प्रश्न मी तुम्हाला दिला तर बघा प्रश्न सोडवायचा कसं तुम्हाला प्रश्न पडेल. ओके, मग हा प्रश्न सोडवण्यासाठी हा नियम वापरायचा आहे. सर्वप्रथम तुम्ही काय करायचंय, प्रश्नामध्ये कंस आहे का ते पाहायचंय. ब्रॅकेट म्हणजे कंस. ओके, याला म्हणतात कंस मराठीमध्ये, याला म्हणतात चे. ओके, याला म्हणतात बघा भागाकार, याला म्हणतात गुणाकार, त्यानंतर बघा याला म्हणतात बेरीज. ओके, आणि याला म्हणतात वजाबाकी. मग बघा तुम्ही प्रश्नामध्ये आधी बघायचंय ब्रॅकेट आहे का, म्हणजे कंस आहे का. जर कंस असेल तर आधी तो सोडवायचा, जर कंस नसेल तर बघा त्यानंतर ऑफ म्हणजे चे म्हणजे गुणाकार असतो, म्हणजे कंसामध्ये बाहेरच्या गोष्टीमध्ये गुणाकार. त्यानंतर डिव्हिजन बघायचा, म्हणजे प्रश्नामध्ये भागाकार आहे का तो बघायचा आणि तो सोडवायचा. त्यानंतर पुढे गेलो तर बघा मल्टिप्लिकेशन सोडवावं लागतं, मग बेरीज करावं लागते, मग वजाबाकी करावं लागते. आता या प्रश्नामध्ये बघा एक नंबर कंस सोडवायचा आपल्याला, कंस आहे का नाही. मग त्यानंतर काय बघा भागाकार, आणि भागाकार कुठे दिसतो इथं. ओके, या ठिकाणी भागाकार म्हणजे काय, 2 भागिले 2 चा अर्थ होतो 2 भागिले 2. मग त्याचा भागाकार किती येतो, बे एक बे, म्हणजे याचं उत्तर 1 आलं. इकडे गुणिले 2 वजा 2 अधिक 2 इथं होता. ओके, मग भागाकार झाल्यानंतर आपल्याला गुणाकार करायचा आहे. मग गुणाकार कुठे दिसतो बघा या ठिकाणी. मग करूया बे एक बे साइन मायनस बघा 2 अधिक 2. मग आता बेरीज आणि वजाबाकी जर असेल तर तुम्ही दोघांमध्ये आधी काही पण करू शकता. जसं की 2 आणि 2 किती होतात 4 आणि वजा 2 तसाच, मग 4तून 2 गेले बघा 2, म्हणजे 2 या प्रश्नाचं उत्तर होतं. ओके, म्हणजे बॉडमासचा उपयोग करून तुम्ही अशा प्रकारे गणित सोडू शकता. आता आपण बघूया पोलीस भरतीला या टॉपिक वरती प्रश्न कसे पडले होते.
आता बघूया पदावली या टॉपिक वरती पोलीस भरतीला कसे प्रश्न पडले होते. ओके, प्रश्न क्रमांक 1 बघा, कंसामध्ये 25 गुणिले 3 वजा दुसऱ्या कंसामध्ये 70 वजा 12 आणि बरोबर किती असं विचारलंय. ओके, आताच मी तुम्हाला नियम सांगितला बॉडमासचा, तो यूज करायचा कसा, आधी कंस असला तर तो सोडवायचा, मग कंसामध्ये त्याच्या बाहेरच्या गोष्टीमध्ये कोणता गुणाकार असेल तर तो सोडवायचा, मग भागाकार करायचा, मग गुणाकार करायचा, मग बेरीज करायची आणि मग वजाबाकी. याला म्हणतात बघा बॉडमासचा नियम, मराठीमध्ये त्याला कंचे भागू बेव असे म्हणतात. ओके, या ठिकाणी बघा दोन दोन कंस आहेत, मग दोन्ही पण आपण सोडूया. या कंसामध्ये गुणाकार आहे आणि या कंसामध्ये वजाबाकी आहे. मग या कंसामधला गुणाकार करूया बघा, 25 त्रिक 75 मध्ये वजाबाकी आणि बघा 70 मधून 12 गेले किती येतात, 70 मधून 12 गेले तर बघा 58 उत्तर येतं. ओके, मग आता 75 आणि 58 यांची वजाबाकी करू म्हणजे आपलं उत्तर मिळून जाईल. ओके, या ठिकाणी करूया 75 आणि 58 ची वजाबाकी, 5तून 8 जात नाही, मग आजचा घेऊया या ठिकाणी 6 राहिले, या ठिकाणी झाले 15, 15तून 8 गेले किती येतात 7. ओके, आणि 6तून 5 गेले तर किती येतात बघा 1, म्हणजे 17 या प्रश्नाचं उत्तर होतं. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर होतं. जर प्रश्न क्रमांक 2 पाहिलं तर बघा काय सांगितलंय, 1005 वजा कंसामध्ये 15 भागिले 3 वजा 21 भागिले 7 आणि बरोबर किती. ओके, बॉडमासचा नियम काय सांगतो, आधी कंस सोडवायचा आहे, पण कंसामध्ये देखील बघा दोन भागाकार आहे, म्हणजे आधी आपल्याला तो भागाकार सोडवावा लागेल आणि मग कंस सोडवावा लागेल. मग सोडवूया बघा 1005 तसाच वजा कंसामध्ये बघा 3च्या पाड्यात 15 किती नंबरला आहे, 3 1 3, 3 5 15, म्हणजे या ठिकाणी 5 आला, वजा 7च्या पाड्यात 21 किती नंबरला आहे तर 3 नंबरला. ओके, 7 1 7, 7 3 21. ओके, हा भागाकार सोडवला 5 आलाय, म्हणजे वजाबाकीचं चिन्ह होतं आणि 21 भागिले 7चा भागाकार 3 आलाय आणि बरोबर किती असं विचारलं होतं. मग 1005 तसंच ठेवूया आणि वजा 5 मधून 3 गेले किती येतात 2, मग 1005 मधून 2 गेल्यानंतर जे उत्तर येते ते आपलं उत्तर होतं. मग 1005 मधून 2 गेले तर किती येतात 1003, म्हणजे 1003 या प्रश्नाचं उत्तर होतं. मग 1003 बघा पर्याय क्रमांक 2 ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर होतं. ओके, जर प्रश्न क्रमांक 3 आपण पाहिलं तर बघा विचारलंय 55 वजा 25 भागिले 5 अधिक 30 बरोबर किती. ओके, आधी आपल्याला कंस सोडवायचा असतो पण कंस या ठिकाणी नाही. मग कंस झाल्यानंतर बघा ओ नावाची क्रिया म्हणजे ऑफ म्हणजे ते असतंय, पण कंस नाही म्हटल्यानंतर त्याच्या बाहेर कुणी नाही. त्यानंतर बघा डिव्हिजन आपल्याला करायचे म्हणजे भागाकार, या ठिकाणी आपल्याला भागाकार दिसतो, म्हणजे आधी या प्रश्नामध्ये आपल्याला भागाकार सोडवावा लागेल. मग 55 तसाच घेऊया, वजा हा जो 25 आहे तो तसाच आणि भागिलेला कोणाला 5 अधिक 30. ओके, बघा याची मांडणी मी सरळ रूपात करून घेतली, 25 भागिले 5 या प्रकारे देखील लिहितात. मग 5च्या पाड्यात 25 बघा 5 1 5, 5 5 25. ओके, मग उरले 55 वजा हा 5 आणि अधिक 30. ओके, मग बघा 55 मधून 5 गेल्यानंतर किती येतात तर 50 आणि अधिक 30 उरला, मग 50 आणि 30 होतात 80, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर 80 असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर असेल. जर आपण प्रश्न क्रमांक 4 बघितला तर बघा 9 अधिक 3 गुणिले 21 आणि भागिले 7. ओके, आधी आपल्याला कंस सोडवायचा असतो पण त्या प्रश्नामध्ये कंस नाही, बरोबर. मग कंसानंतर ऑफ नावाची क्रिया असते म्हणजे चे नावाची क्रिया असते, पण कंस नाही म्हटल्यानंतर त्याच्या बाहेर कोणी नाही. मग ऑफ नंतर बघा डिव्हिजन आपल्याला सोडवायची, त्या ठिकाणी डिव्हिजन आहे. शेवटी बघा 21 भागिले 7 ची आपल्याला डिव्हिजन म्हणजे भागाकार करायचं आहे.
मग 9 अधिक 3 तसाच गुणिले 21 आणि भागिले 7. ओके, जे शेवटचे दोन अंक आहे बघा 21 भागिले 7 त्याची या प्रकारे मांडणी करून घेतली. मग 7च्या पाड्यात 21 बघा, 7 1 7, 7 1 21, म्हणजे उरलंय फक्त 9 अधिक हा 3 आणि गुणिले 3. ओके, मग भागाकार झाल्यानंतर आपल्याला गुणाकार करायचा आहे. तुम्ही काय कराल, 9 आणि 3 आधी 12 करून घ्याल, ते चुकलंय बघा. आपल्याला भागाकार झाल्यावर गुणाकार करायचा असतो आणि गुणाकार या शेवटच्या दोन संख्यामध्ये आहे. 3 त्रिक किती येतात 9 आणि अधिक या ठिकाणी 9 तर होतात. मग 9 आणि 9 झाले 18, म्हणजे 18 या प्रश्नाचं उत्तर असेल. मग पर्याय क्रमांक बघा 2 ला 18 दिसतो, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर होतं. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया पोलीस भरतीला आलेले आणखी काही प्रश्न. ओके, या ठिकाणी सांगितलंय बघा 50 गुणिले कंसामध्ये 50 अधिक 50 आणि बरोबर किती. आताच आपण बॉडमासचा नियम पाहिला, आधी आपल्याला कंस सोडवायचा असतो, मग या ठिकाणी कंस दिलाय आणि मग तो सोडवूया आपण. 50 आणि 50 होतात बघा 100. ओके, आणि कंसाच्या बाहेर चिन्ह गुणाकार आणि अलीकडे 50 आहे, म्हणजे 50 आणि 100चा गुणाकार केला तर आपल्याला उत्तर येईल. परत एकदा बघा, आधी हा कंस सोडलाय 100 उत्तर, हा गुणाकार तसा आणि 50 देखील तसाच. आता 50 आणि 100चा गुणाकार करू म्हणजे आपलं उत्तर येऊन जाईल. ओके, मग बघा 5 1 5 आणि 5 वर किती शून्य बघा 1 2 3 1 2 3, म्हणजे 5000 या प्रश्नाचं उत्तर होतं, म्हणजे पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर असेल. ओके, आता प्रश्न क्रमांक 6 बघूया. काय सांगितलंय बघा, 7 गुणिले 5 अधिक 4 वजा 8 भागिले 2 आणि गुणिले 3 बरोबर किती. ओके, त्या ठिकाणी कंस नाही, म्हणजे कंसाच्या बाहेर जी ऑफ क्रिया असते ती देखील नाही. ओके, मग काय करूया, आता आधी भागाकार सोडूया, कारण की बॉडमास मध्ये बी नंतर ओ आणि ओ नंतर डी येतो आणि या ठिकाणी डी आलाय बघा 8 भागिले 2. ओके, मग आधी मांडणी करून घेऊया. 7 गुणिले 5 अधिक 4 वजा 8 आणि भागिले 2 आणि गुणिले किती आहे बघा 3. मग बघा बे एक बे, बे चौक 8. ओके, 7 5 35 होतात, अधिक 4 वजा बघा भागाकार आलाय 4 आणि गुणिले 3. ओके, मग आता भागाकार झाल्यानंतर काय करायचं बघा, गुणाकार, एक गुणाकार तर तुम्ही करून टाकलाय, अजून एक गुणाकार बाकी या ठिकाणी. ओके, मग आता तो करूया. 4 त्रिक 12 वजा हा 4 तसाच अधिक 35 देखील तसाच, 35 आणि 4 39 होतात आणि वजा 12 तसाच. ओके, मग 39 मधून 12 गेल्यानंतर किती येतात? ओके, तर येतात 27, म्हणजे 27 या प्रश्नाचं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर असेल. जर बघा प्रश्न क्रमांक 7 आपण पाहिला तर सांगितले 12 वजा कंसामध्ये 24 भागिले 6 अधिक कंसामध्ये 5 गुणिले 3. ओके, आता बॉडमासचा नियम आपण पाहिला, त्याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम कंस सोडवायचा असतो बॉडमास मध्ये आणि या ठिकाणी 2 कंस आले, मग आधी ते सोडूया. 12 वजा बघा 24 भागिले 6 म्हणजे या प्रकारे मांडणी, अधिक बघा 5 त्रिक 15 सोडून टाकला. ओके, बघा 6च्या पाठे 24 किती नंबरला आहे, 6 1 6, 6 चौक 24, उरलाय फक्त 12 वजा हा 4 आणि अधिक 15.
ओके, मग 12तून 4 गेले तर किती येतात? 8 अधिक 15. ओके, मी तुम्हाला आधीच सांगितलंय बेरीज आणि वजाबाकी पैकी कोणताही तुम्ही आधी करू शकता. या ठिकाणी वजाबाकी केली किंवा आधी बेरीज केली तरी चालतंय. 12तून 4 गेले 8 आणि या ठिकाणी 15 आहे तसेच, मग 15 8 23 होतात, म्हणजे 23 या प्रश्नाचं उत्तर असेल. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर होतं. ओके, जर प्रश्न क्रमांक 8 आपण पाहिला तर बघा प्रश्न क्रमांक 8 काय सांगतोय, 643 गुणिले 3 अधिक 165 गुणिले 6 आणि बरोबर किती? ओके, आता तुम्हाला अवघड वाटत असेल पण एकदम सोपं आहे जर कॅल्क्युलेशन तुमचे पक्के असतील तर. मग आधी काय करायचंय बघा, कंस सोडवायचा असतो पण कंस त्या ठिकाणी नाही, मग भागाकार सोडवायचा असतो पण भागाकार देखील नाही, मग भागाकार नंतर येतो गुणाकार आणि गुणाकार त्या ठिकाणी आहे आणि दोनदा आहे. ओके, या ठिकाणी एक गुणाकार आहे आणि या ठिकाणी एक गुणाकार आहे. मग आधी हा गुणाकार करूया आणि मग हा गुणाकार करूया, दोघांची करूया ऍडिशन जी किंमत दिली. ओके, आता गुणाकार बाजूला करू शकता तुम्ही, मी डायरेक्टली करतो म्हणजे तुम्हाला समजेल. बघा 3चा गुणाकार आधी 3 सोबत, 3 त्रिक किती 9, त्यानंतर बघा 3 चौक 12, हातचा आला 1, 3 सक 18, 18 आणि 1 19. ओके, ही झाली शॉर्ट मेथड गुणाकार करण्याची. याचं उत्तर 1929 आलंय. आधी यांचा गुणाकार बघा, 6चा गुणाकार 5 सोबत, 6 पंचे 30, हातचे आले 3 मधल्या अंकावरती, 6 6 36, 36 आणि 3 39 9, हातचे आले पुन्हा 3 1 वरती, 6 1 6, 6 आणि 3 किती बघा 9, म्हणजे 1929 अधिक 990 जर ऍडिशन आपण केली तर आपलं उत्तर भेटणार आहे. मग करूया बघा, एक एक अंकामध्ये एक एकचा अंक मिळवूया. 9 आणि 0 किती होतात 9, त्यानंतर 9 आणि 2 किती होतात 11, हातचा आला 1, 9 आणि 9 18, 18 आणि 1 19, हातचा आला 1, 1 आणि 1 2, म्हणजे 2919 याचं उत्तर होतं. म्हणजे बघा पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर होतं. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया पोलीस भरतीला आलेले आणखी काही प्रश्न. ओके, बघा या ठिकाणी सांगितलंय 12 गुणिले 4 अधिक 2 बरोबर किती. एकदम सोपा प्रश्न पडला होता. ओके, मी तुम्हाला बॉडमास शिकवला. अधिक कंस सोडवायचा असतो पण कंस याच्यामध्ये नाही, मग चे क्रिया करायची असते पण चे क्रिया पण याच्यामध्ये नाही, मग भागाकार करायचा असतो पण भागाकार याच्यामध्ये नाही, मग करायचा आहे गुणाकार आणि जो याच्यामध्ये आहे बघा 12 गुणिले 4, मग 12 चौक होतात 48. ओके, आणि अधिक 2 तास आहे, मग 48 2 होतात 50, म्हणजे 50 या प्रश्नाचं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर होतं. जर बघा पुढे गेलो तर बघा प्रश्न फक्त दिसायला अवघड आहे, सोडवायला एकदम सोपा आहे. ओके, त्यामध्ये बघा 3 कंस आहे आणि 3 आधी आपल्याला सोडवायचे. मग करूया बघा 7 5 35. ओके, मध्ये चिन्ह अधिक, शून्याचा गुणाकार 7 सोबत केला काय किंवा कोणत्याही संख्येसोबत केला काय उत्तर 0 येते, म्हणजे याचं उत्तर 0 झालं, म्हणजे डायरेक्टली कट झालं, ते नाही घेतलं तरी चालतंय, त्याचा विषय संपला. लास्टला बघा 7 5 35. ओके, ते देखील 35 आलंय, मग हा मधला 0 झाला होता, याचं उत्तर 35 आणि शेवटचं उत्तर 35, मग 35 आणि 35 70 होतात, म्हणजे 70 याचं उत्तर होतं. ओके, म्हणजे अगदी सोपे प्रश्न येतात, म्हणजे 70 उत्तर होतं, म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर होतं. ओके, जर बघा प्रश्न क्रमांक 11 आपण बघितला तर कंसामध्ये 5 भागिले 5 अधिक 5 गुणिले 5 दुसऱ्या कंसामध्ये बरोबर किती विचारलंय. ओके, आता कंस सोडवूया आधी. हा 5 भागिले 5 मध्ये त्याला आपण असं लिहू शकतो, अधिक हा जो 5 गुणिले 5 आहे त्याला म्हणतात 5 5 25 होतात. ओके, हा झाला 5 1 5, भागाकार 1 आला, 1 अधिक 25 किती होतात 26, म्हणजे 26 या प्रश्नाचं उत्तर असेल.
जे की पर्याय क्रमांक 2 ला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर असेल. आता बघा प्रश्न क्रमांक 12वा, जर तुम्ही आधी बघितला असेल तर आधी तुम्ही सोडवा आणि नंतर आता माझा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला उत्तर येऊन जाईल. एकदम सोपा आहे बघा, फक्त स्टेपनुसार आपल्याला जायचंय. त्या ठिकाणी 4 कंस दिसतात, आधी 4 सोडवायचे, प्रत्येकामध्ये बघा प्लसचं चिन्ह आहे, मग त्यांची ऍडिशन करायची. ओके, मग करूया बघा, आधी 5 आणि 30 चा गुणाकार करूया. मग किती येतो बघा शॉर्ट मध्ये, 5 त्रिक 15 आणि वरती 1 0, म्हणजे बघा 30 पाच 150 होतात. याचा विषय संपला. अधिक बघा, अधिक यांचा गुणाकार 6 10 60. ओके, आता शून्याचा गुणाकार मी तुम्हाला सांगितलं कोणत्याही संख्येसोबत केला तर उत्तर 0 येते. त्या ठिकाणी 100 आहे, 100 सोबत केला तरी उत्तर 0 असणार आहे, म्हणजे ते डायरेक्टली आपण कट करू शकतो. राहिला विषय शेवटचा. ओके, शेवटी बघा 100 भागिले 5 आहे, त्याला आपण असं लिहू शकतो 100 भागिले 5. ओके, आणि मग 5 ने त्याला भाग देऊ शकतो. या ठिकाणी लिहितो बघा अधिक 100 भागिले 5. ओके, मग 5 ने आधी 100 ला भाग देऊया आणि मग सर्वांची ऍडिशन करूया. आता 5च्या पाड्यात 10 भाग आहे का तर नाही. ओके आहे, 5च्या पाड्यात 10 2 नंबरला आहे, 5 1 5, 5 2 10 आणि वरती 1 0, म्हणजे बघा 150 अधिक 60 अधिक 20 या तिघांची जर ऍडिशन आपण केली तर आपल्याला उत्तर मिळणार आहे. 150 आणि 60 होतात 210, 210 आणि 20 होतात 230, म्हणजे 230 या प्रश्नाचं उत्तर असेल. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया आजच्या लेक्चरचे शेवटचे 3 प्रश्न. ओके, बघा या ठिकाणी सांगितलंय 70 भागिले कंसामध्ये 5 गुणिले 7 अधिक 3 वजा 1 बरोबर किती. आपण बॉडमास मध्ये शिकलो की आधी आपल्याला कंस सोडवायचा आहे. या ठिकाणी बघा कंस आहे, बघा 5 7 होतात 35. ओके, 70 या ठिकाणी भागाकार आणि बघा 5 7 होतात 35 आणि या ठिकाणी बघा 3 आणि 1 यांच्या ऑर्डर वजाबाकी, कारण की 3चं चिन्ह प्लस आहे, 1चं चिन्ह मायनस आहे, दोघांचे वेगळे चिन्ह आहे आणि वेगळे चिन्ह असल्यानंतर वजाबाकी होते. मग 3तून 1 गेला बघा झाला 2 आणि दोन पैकी 3 मोठा आहे त्यातून प्लस याला येऊन जाईल. ओके, याची मांडणी करूया बघा 70 आणि भागिले 35 अशी, या दोघांची मांडणी अशी होते अधिक 2. ओके, बरोबर 35 एक 35, 35 दुने 70, उरलाय फक्त 2 आणि अधिक 2 तर होतात, मग 2 अधिक 2 किती होतात तर होतात 4, म्हणजे 4 याचं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर असेल. जर प्रश्न क्रमांक 14 पाहिला तर बघा 15चा वर्ग वजा 6चा घन बरोबर किती विचारलंय. ओके, आधी 15चा वर्ग करूया. 15चा वर्ग म्हणजे काय, 15चा 2 वेळेस गुणाकार. ओके, मग आता वर्ग करण्याची शॉर्ट ट्रिक तुम्हाला माहित नसेल बघा, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला नसेल, युट्यूबवर तुम्ही व्हिडिओ टाकलेला आहे कोणत्या दोन अंकी संख्येचा वर्ग करण्याची शॉर्ट ट्रिक. ओके, तुम्ही प्लेलिस्ट मध्ये जाऊन तो बघू शकता. आता त्या 15चा आपण वर्ग करूया. 15चा वर्ग म्हणजे असा करूया बघा, त्याखाली 3 रेषा मारूया. 5चा वर्ग किती येतो 25, पहिल्या संख्येचा वर्ग 25, त्यामधला एक एक स्थानचा अंक घेऊ, 2 आला आजचा. मग या तिघांचा गुणाकार 1 5 5, 5 2 किती होतात 10, 10 आणि 2 12, हातचा परत आला 1 आणि 1चा वर्ग किती 1, 1 आणि किती 2, म्हणजे 15चा वर्ग 225 आहे.
तो या ठिकाणी लिहूया. ओके, त्यानंतर बघा वजा 6चा घन, 6चा घन म्हणजे काय, 6चा 3 वेळेचा गुणाकार. मग 6चा 3 वेळेचा गुणाकार किती येतो बघा, 6 6 36 आणि 36 7 216 होतो. ओके, 216 याचं उत्तर असेल. मग 225 मधून 216 गेल्यानंतर किती राहतात तर बघा राहतात 9, म्हणजे 9 याचं उत्तर असेल, जे की पर्याय क्रमांक 1 ला दिसतं, म्हणजे पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर असेल. आता शेवटचा प्रश्न बघूया. बघा एकदम सोपा आहे, आधी तुम्ही देण्याचा प्रयत्न करा याचं उत्तर, मग मी सांगतो. ओके, बघा 3 गुणिले 3 गुणिले 3 आणि भागिले 3 आहे. मग बघा लिहूया 3 गुणिले 3 आणि हा जो आहे बघा भागिले 3 असा लिहूया. आधी आपल्याला भागाकार सोडावा लागेल कारण की कंस याच्यामध्ये नाही. त्यानंतर भागाकार असतो 3 1 3, उरला बघा 3 1 3 गुणिले 3 आणि गुणिले 1, 3 3 9, 9 1 9, म्हणजे 9 याचं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण पाहिलं पदावली या टॉपिक वरती मागील पोलीस भरतीला कसे प्रश्न आले होते. ओके, आज आपण 15 प्रश्न पाहिले. येणाऱ्या पुढील लेक्चरमध्ये आपण रोज 15 15 15 याप्रमाणे 100 पेक्षा अधिक प्रश्न पाहणार आहोत. जर तुम्ही पोलीस भरती 2025 ची तयारी करत असाल तर आजचे व्हिडिओ तुमच्यासाठी. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत देखील पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील याची मदत होईल. Thank you.